पाचगणी नगर परिषदेसाठी 94 अर्ज दाखल, राजकीय वातावरण तापले. पाचगणी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राजकीय वातावरण चांगलेच तापले असून अर्ज दाखल करण्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी पालिकेच्या आवारात उमेदवारांची प्रचंड गर्दी झाली होती. या उमेदवारांची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली, त्यांनी अर्ज दाखल करण्यास प्राधान्य दिले. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकूण 94 उमेदवारांनी आज अखेर अर्ज दाखल केल्याने निवडणूक रणांगणात खऱ्या अर्थाने रंगभरणी सुरू झाली आहे. पाचगणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद अनुसूचित जाती प्रभागाकरिता आरक्षित आहे. या प्रवर्गातून अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला आहे. नगराध्यक्ष पदासाठी दीपक प्रभू कांबळे, सुनील गंगाराम कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर नगरसेवक पदासाठी विविध प्रभागांमधून एकूण 92 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग 2 ब सर्वसाधारण मधून नरेंद्र विजय बिरामणे, प्रभाग 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलामधून उज्ज्वला निलेश महाडिक, ब सर्वसाधारण मधून सुनील विनायक बिरामणे, प्रभाग 6 ब सर्वसाधारण मधून गणेश शांताराम कासुर्डे, ब सर्वसाधारण मधून भूषण श्रीनिवास बोधे, प्रभाग 7 ब सर्वसाधारण राजेंद्र वसंत पार्टे, ब सर्वसाधारण प्रवीण गजानन बोधे असे अर्ज दाखल झाले असून यामध्ये नगराध्यक्ष पदाकरिता 2 तर नगरसेवक पदाकरिता 92 अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर आहे. तर 18 नोव्हेंबर रोजी छाननी होईल आणि 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर पर्यंत अर्ज मागे घेता येतील. 26 नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटप, मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर रोजी होईल, तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार. सत्तेसाठी मकरंद आबा पाटील, माजी नगराध्यक्षा लक्ष्मीताई कराडकर यांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून याबाबत लवकरच चित्र स्पष्ट होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.